कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर एसटी स्टँडची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. सांडपाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे, ज्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. महिला आणि पुरुषांसाठी असलेल्या स्वच्छतागृहांची अवस्थाही भीषण झालेली आहे. त्यामुळे प्रवाशांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. एसटी महामंडळ आणि स्थानिक नगरपंचायत प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही परिस्थिती जैसे थे असल्याने अखेर आपली माती आपली माणसं या सामाजिक संस्थेने भीक मांगो आंदोलन केले. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी एसटी स्टँडवरती आंदोलन करत प्रशासनाच्या निष्क्रियतेवरती तीव्र संताप व्यक्त केला आहे.
नाक धरून जायचे उलट्या होत आहेत. हे काय सरकारचे हे काय विचार झाले का? हा, किती वर्ष झाले हे पोलादपूर संडाची सुविधा करताय हो तुम्ही? हा, हे काय बोलायचं तुम्हाला? बोलायची लाज आहे काय तुम्हाला जरा? हा? शरम राहिली नाही पुढे ना पण काय तुम्ही फोटो काढून आमचं करणार आहे नेऊन?
आम्ही सामाजिक संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आलो, या शौचालयाची व्यवस्था पाहिली, अधिकाऱ्यांशी संबंधित कर्मचाऱ्यांशी आम्ही बोललो, तर तिथल्या सफाई कर्मचाऱ्यांना आम्हाला सांगितलं की आम्हाला फिनेल किंवा लिक्विड हे वेळच्या वेळी मिळत नाही, त्यामुळे आम्ही कशानं साफ करणार. तर मग आम्ही संस्थेच्या वतीनं असा एक निर्णय घेतला की आपण भीक मागून पैसे जमा करू आणि ST महामंडळाला देऊ आणि त्यातून ते फिनेल आणतील. असं करता करता त्यांचे संबंधित अधिकारी इथं कोणतरी आले, त्यांनी त्यांचे महाडचे जे मुख्य अधिकारी आहेत हाटे म्हणून, त्यांना फोनवर कॉन्टॅक्ट केलं. त्या हाटेंनी तिकडून असं सांगितलं की पोलीस बोलवा आणि यांना अरेस्ट करायला लावा. म्हणजे आम्ही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन या तालुक्यातले सामाजिक कार्यकर्ते आमच्या तालुक्याचे प्रश्न मांडतोय. हा जर गुन्हा असेल आणि ST महामंडळाचे सिनियर जर पोलिसांना बोलवून आम्हाला अटक करणार असतील तर आमची त्यांना विनंती आहे की पोलिसांना येऊ द्या आणि आम्हाला अटक करू द्या, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.